हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे. आज आपण मराठी वाक्य इंग्लिशमध्ये करूया. व्हिडिओ नेहमीप्रमाणे शेवटपर्यंत खरंच पहा. पाच वाक्य मी मराठी लिहिली आहेत बोर्डवर. जेव्हा ती आपण इंग्लिशमध्ये करणार आहोत तेव्हा ती कशी बनवायची हे जे खरंच महत्त्वाचे नियम असतात ते मी त्या जोडीला सांगत असते आणि ते जर तुम्हाला समजले तर मराठीतून इंग्लिशमध्ये हळूहळू तुम्ही विचार करायला लागाल आणि विचारच इंग्लिशमध्ये करायला सुरुवात झाली की इंग्लिशमध्ये बोलणं अधिक सोपं होऊन जाईल. आणि म्हणून मराठी वाक्य इंग्लिश कशी ते बघितलं, ते लक्षात आलं आणि त्यानुसार तुम्ही प्रयत्न केले की खूपच इम्प्रूव्हमेंट पटकन दिसेल तुम्हाला तुमच्यात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित पहा. करूया सुरुवात आपण. पहिलं मराठी वाक्य मी बोर्डवर लिहिलं आहे, राहुल आणि रोहन भाऊ आहेत. राहुल आणि रोहन भाऊ आहेत. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आपण मराठी वाक्य इंग्लिशमध्ये करतो, पहिला विचार करायचा की वाक्य कुठच्या प्रकाराचं आहे. आता प्रकार वाक्यांचे चार आहेत. विधानार्थी वाक्य म्हणजे ही हे जे वाक्य आहे सरळ लिहिलं आहे नुसतं, कर्ता क्रियापद अशा स्वरूपात जे वाक्य असतं ते असतं विधानार्थी वाक्य. प्रश्नार्थक वाक्य जे प्रश्न असतात ते तुमच्या लक्षात येतातच, ते प्रश्नार्थक असतं. उद्गारवाचक वाक्य जिथे उद्गारवाचक चिन्ह असतं, आश्चर्य व्यक्त केलेलं असतं, ते उद्गारवाचक असतं. आणि इम्परेटिव्ह म्हणजेच आज्ञार्थी वाक्य जिथे विनंती केलेली असते किंवा आज्ञा दिलेली असते. आता हे वाक्य पहिलं सरळच विधानार्थी वाक्य आहे. विधानार्थी वाक्य इंग्लिशमध्ये आपण म्हणतो असर्टिव्ह सेंटेन्सेस. या वेळेला या व्हिडिओत मी मराठी आणि इंग्लिश दोन्ही कॅप्शन्स लिहिणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघताना तुम्हाला खाली मराठी इंग्लिश दोन्ही तुम्हाला दिसेल. जे काही मी बोलते इंग्लिश आणि मराठी ते सगळं मी खाली पण लिहिते आहे इंग्लिश मराठी, म्हणजे तुम्हाला आणखीन समजायला सोपं पडेल, म्हणून हा माझा अजून थोडा जास्त प्रयत्न. ओके, सो असर्टिव्ह सेंटेन्सेस, विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्याचं दुसरं लक्षात ठेवायचं रचना. जेव्हा वाक्य विधानार्थी असतं तेव्हा कर्ता अधिक क्रियापद ही रचना कायम, पहिला कर्ता नंतर क्रियापद. आणखीन एक गोष्ट कुठची लक्षात घ्यायची, वाक्याचा काळ कुठचा आहे. आहे असं म्हटलं की वर्तमान काळ, होतं भूतकाळ, होईल भविष्यकाळ, हे तर सगळ्यांनाच समजतं. आता आत्ताचं वाक्य राहुल आणि रोहन भाऊ आहेत, आहेत म्हणजेच काय झाला वर्तमान काळ. कुठचं वाक्य आहे विधानार्थी. कशी रचना करायची आहे, कर्ता अधिक क्रियापद. कर्ता वाक्याचा काय आहे, राहुल आणि रोहन ही नावं तो कर्ता आहे, सब्जेक्ट म्हणजे कर्ता. सेम नावं लिहायची आहेत, राहुल आणीला अँड म्हणतात हे सगळ्यांना सांगायला गरजच नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे. राहुल अँड रोहन.
नावं लिहून झाली, राहुल अँड रोहन. दुसरी गोष्ट, आता क्रियापद घ्यायचं आहे आपल्याला. आहेत, आहेत मराठीत आहेत असताना इंग्लिशमध्ये ॲम, is, R. I करता तर ॲम, ही किंवा शी किंवा इट एकवचनी करता तर इज, अनेक वचनी करता दे असेल, वी असेल किंवा यू असेल किंवा अनेक वचन असेल तर आर. आता इथे राहुल अँड रोहन दोघं जणं एकापेक्षा जास्त म्हटल्यावर ते अनेक म्हणूनच आपण त्यांना म्हणतो, एक नाही, एक वचन नाही म्हणजेच अनेक वचन आहे. मग आपण आरच घ्यायचा आहे कारण ते अनेक वचन आहेत, दोघं आहेत. Rahul and Rohan are. Are कशासाठी घेतला? आहेत क्रियापद म्हणून घेतला. आणि कोण आहेत? भाऊ, brothers. Rahul and Rohan are brothers. परत अजून एक गोष्ट, भाऊ आहेत दोघं जणं, दोघं भाऊ आहेत म्हणजेच अनेक वचन आहे ना, म्हणून ब्रदर नुसतं लिहून नाही थांबायचं, ब्रदरला एस लावायचा. भाऊ अनेक म्हणून ब्रदरला त्या नामाला नाम येते, नाऊन आहे, त्या नाऊनला एस लावायचा अनेक वचन दाखवण्यासाठी. म्हणून मग Rahul and Rohan are brothers. सोपं वाक्य सहज बनवू शकता. दुसरं पाहूया, माझं कुटुंब खूप पाठिंबा देणारं आहे. माझं कुटुंब खूप पाठिंबा देणारं आहे. बघूया स्टेप बाय स्टेप विचार. वाक्य कुठच्या प्रकारचं? विधानार्थी, ॲसर्टिव्ह सेंटेन्स. पहिलं क्लिअर झालं. दुसरं की वाक्याचा काळ कुठचा आहे? आहे आलं शेवटी, आहे म्हटल्यावर क्लिअर कट वर्तमान काळ आहे, प्रेझेंट टेन्स आहे, हे पण क्लिअर झालं. विधानार्थी वाक्य प्रेझेंट टेन्समधलं रचना कशी करायची आहे? कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब, क्लिअर झालं. आता सब्जेक्ट ह्याच्यात कुठचा आहे तो पाहायचा. सब्जेक्ट म्हणजे कर्ता काय आहे? माझं कुटुंब हाच सब्जेक्ट म्हणजे कर्ता आहे. माझं माय हा शब्द माहिती असायलाच हवा. हे नंबर वन आहे. आता नंबर सेकंड आपण करतोय. माय म्हणजे माझं, कुटुंब फॅमिली, हे पण माहितीच असेल, माय फॅमिली, माय फॅमिली. पुढे बघूया, खूप पाठिंबा देणारं आहे. आहे हे क्रियापद आहे. आहे परत मगाशी म्हटल्याप्रमाणे ॲम किंवा इज किंवा आर. आता माय फॅमिली, एक फॅमिली माझी, एकवचनी आहे आणि ही किंवा शी किंवा इट यातलं सर्वनाम जर वापरायचं झालं ह्या नाऊनच्या जागी म्हणजे नामाच्या जागी, तर आपण इट घालू. It is, of course तिथे इज येणार आहे. माय फॅमिली is.
खूप खूप या शब्दासाठी एकच शब्द इंग्लिशमध्ये जो कॉमन आहे, व्हेरी. शब्द एक नसतो, शब्द भरपूर आहेत, पण कॉमन सर्रास माहिती सगळ्यांना असलेला शब्द very. My family is very. आता पाठिंबा देणारं यासाठी काहीतरी इंग्लिश शब्द आपल्याला शोधायचा आहे. आता इंग्लिश शब्द मात्र शब्दसंपदा आपली खरंच चांगली हवी की चटकन मनात शब्द सुचतात. पाठिंबा देणारं यासाठी शब्द आहे सपोर्टिव्ह. सपोर्टिव्ह, सपोर्ट म्हणजे पाठिंबा, पाठिंबा देणारं सपोर्टिव्ह. म्हणून आपण पाठिंबा देणारं यासाठी सपोर्टिव्ह हा एकच शब्द घेतोय, सपोर्टिव्ह. वाक्य कसं तयार होतं? My family is very supportive. My family is very supportive. माझं कुटुंब पाठिंबा देणारं आहे. कंप्लीट झालं. तिसरं वाक्य पाहूया. त्यांना भूक लागली आहे. त्यांना भूक लागली आहे. परत वाक्याचा प्रकार स्टेप बाय स्टेप परत बघायचं आहे. प्रकार पहिला बघायचा, विधानार्थी वाक्य, असर्टिव्ह सेंटेन्स. रचना कर्ता अधिक क्रियापद विधानार्थी वाक्याची, सब्जेक्ट प्लस वर्ब. काळ आहे वर्तमान काळ, बरोबर. आता करूया सुरुवात. पहिला कर्ता त्यांना. त्यांना अनेक वचन सरळ दिसतंय मराठीत आपल्याला, त्यांना. मग त्यांना या अर्थी इंग्लिश सर्वनाम दे हा आपला कर्ता आहे. त्यांना या अर्थी इंग्लिश सर्वनाम दे कर्ता झाला. क्रियापद आहे. आहे वरच्या दोन्ही वाक्यात सांगितलं तसं ॲम किंवा इज किंवा आर. अनेक वचनी कर्ता आर. त्यांना अनेक वचन दे, they are, ते आहेत. भूक लागली आहे, they are. आता भूक आणि भूक लागली आहे, ते भूक भूक आहे त्यांना असं म्हणताना आपण हंग्री हाच शब्द फक्त वापरू शकतो आणि म्हणून आपण they are hungry एक शब्द वापरून पूर्ण वाक्याचं काम पूर्ण होतं. They are hungry. They are hungry म्हणजेच त्यांना भूक लागली आहे. आता तुम्ही म्हणाल की इथे हा लागली हा शब्द मग का नाही वापरला इंग्लिशमध्ये? जेव्हा आपण मराठीतून इंग्लिश करतो, दोन वेगळ्या वेगळ्या भाषा आहेत, संस्कृती पूर्ण वेगळी आहे, असं असताना त्या भाषेमध्ये बराच काही वेगळे वेगळे प्रकार असतात.
प्रत्येक शब्द विचार तुम्ही जेव्हा कराल, असा करू नका की हा शब्द म्हणजे हा, हा शब्द म्हणजे हा. साधारणपणे हे बरोबर ठरतं, एटी नाईंटी पर्सेंट बरोबर होतं हा शब्द म्हणजे हा असं करणं. पण कधीकधी असंही होतं की मराठीतले शब्दच वेगळे असतात आणि इंग्लिशमध्ये त्याच अर्थी शब्द अगदीच वेगळे असतात. मराठीत चार शब्द असतात, ते चार शब्द आपण इंग्लिशमध्ये करताना दोनच शब्दात सांगू शकतो, किंवा उलटं मराठीत दोनच शब्द असतील, इंग्लिशमध्ये तेच दोन शब्द भाषांतर करताना चार पाच शब्दात सांगावं लागेल. कसंही असू शकतं. त्यासाठी भाषेवर प्रभुत्व मिळवणं गरजेचं असतं. आणि म्हणून मी जे सांगते ते स्टेप बाय स्टेप तुम्ही ऐकत राहा, करत राहा, म्हणजे तुमचं आपोआप सगळं स्पष्ट होईल. जे काही डाऊट्स असतील ना स्पष्ट होतील, परत परत बघत राहिलात की. लाग लागली यासाठी वेगळं काही शब्द लिहायची ह्या वाक्यात गरज नाही आहे. त्यांना भूक लागली आहे, they are hungry, clear cut अर्थ समोरच्याला पोचतोय. कम्युनिकेशन महत्त्वाचं आहे, संवाद महत्त्वाचा आहे. मला जे काही बोलायचं आहे ते समोरच्याला बरोबर अर्थ पोचायला हवा, ते महत्त्वाचं आहे. आणि ते लक्षात ठेवून तुम्ही वाक्य बनवा, म्हणजे तुमची वाक्य आपोआप बरोबर यायला लागतील. त्यासाठी शब्दसंपदा चांगली हवी, क्रियापदांवर प्रभुत्व हवं, सगळं व्यवस्थित समजलेलं हवं. त्यासाठी हा माझा खारीचा प्रयत्न, खारीचा वाटा. सो चौथं वाक्य पाहूया. ती पुस्तकं वाचत नाही. ती पुस्तकं वाचत नाही. परत स्टेप बाय स्टेप. वाचत नाही वाक्य कुठच्या प्रकारचं? वाक्य विधानार्थीच आहे, असर्टिव्ह सेंटेन्सच आहे. फक्त नाही नकारार्थी त्यात येतं आहे, नाही नकारार्थी येते, बरोबर. असर्टिव्ह म्हणजे विधानार्थी वाक्यात होकारार्थी वाक्य असतात आणि नकारार्थी वाक्यसुद्धा असतात. आता इथे नकारार्थी वाक्य आहे. मग नकारार्थी वाक्य जेव्हा आपण इंग्लिशमध्ये करू तेव्हा नो, not, never या तीनातला एक शब्द यायलाच हवा. नो, not, never. आता ह्या वाक्यात <clears throat> तो कुठे घालायचा ते आपण नंतर पाहूया. आता विधानार्थी वाक्य फिक्स झालं, नकारार्थी वाक्य हे फिक्स झालं. कुठचा काळ आहे? पुस्तकं वाचत नाही. आपण वर्तमान काळ आहे, कधीही पुस्तकं वाचत नाही अशा अर्थी ते वाक्य आपल्याला वाटतंय आणि म्हणून आपण वर्तमान काळ आहे, प्रेझेंट टेन्स आहे. रचना कशी करणार? कर्ता अधिक क्रियापद, कारण विधानार्थी वाक्य म्हटल्यावर कर्ता अधिक क्रियापद. नकारार्थी असलं तरी रचना सेम आहे, कर्ता अधिक क्रियापद. कर्ता कुठचा? ती. ती म्हणजेच शी. शी. ओके, मी कर्ता लिहून ठेवते आणि पुढचं एक्सप्लेन करते. शी झालं. वाचत नाही, आता नाही ह्यासाठी महत्त्वाची गोष्ट, काळ वर्तमान काळ आहे हे तर क्लिअर झालं. वर्तमान काळात सुद्धा चार प्रकार आहेत. सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमान काळ हा आहे. ती कधीही पुस्तकं वाचत नाही अशा अर्थी ते वाक्य आहे आणि मग ते सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ म्हटला की डू किंवा डज हे क्रियापद नकारार्थी किंवा प्रश्नार्थक वाक्य बनवताना वेगळं काढावं लागतं. डू किंवा डज हे क्रियापद नकारार्थी किंवा प्रश्नार्थक वाक्य बनवताना वेगळं घ्यावं लागतं. आता अजून एक गोष्ट त्यात लक्षात ठेवायची, ही, शी आणि इट करता असताना डज घ्यायचं असतं. ही, शी आणि it does, I, they, we आणि you do, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या साध्या वर्तमान काळासाठी. आता आपला कर्ता इथे शी आहे म्हटल्यावर आपण काय घेणार, डू घेणार की डज घेणार? विचार करा एक सेकंद. आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे ही, शी, it does म्हणून आपण डज घेऊया. नकारार्थी आहे बरोबर. मगाशी म्हटलं तसं नो, not, never काहीतरी वापरायला हवं, म्हणून इथे आपण नॉट वापरतो. शी डज not. आता तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल. डज not सर्रास म्हणतो, do not म्हणतो किंवा डज not म्हणतो. शी म्हणून डज, शी डज not. एवढं झालं. पुढे वाचणं मुख्य क्रियापद, मुख्य क्रियापद वाचणं. त्या डज not नंतर मुख्य क्रियापद नेहमी घ्यायचं असतं. नकारार्थी केलं आपण रूप की त्यानंतर मुख्य क्रियापद कायम घ्यायचं. मग शी डज not read. मुख्य क्रियापद मी जेव्हा म्हणते मेन वर्ब व्ही वन जसं आहे तसं घ्यायचं. शी डज not read. काय वाचत नाही? पुस्तकं, अनेक वचन वर टिंब दिसतंय, अनेक वचनी पुस्तकं आहे, एक पुस्तक नाही आहे. अनेक वचनी पुस्तकं books, B double O K S अनेक वचनासाठी. She does not read books. ती पुस्तकं वाचत नाही. वाक्य आपलं खरंच तयार झालं सगळ्या टिप्ससह. मोस्टली तुम्हाला समजलंच असेल, जरा एकदा दोनदा परत परत ऐका, निश्चित समजेल. ओके, नेक्स्ट. आता मला साडी नेसायला आवडतं. मला साली साडी नेसायला आवडते. परत वाक्य विधानार्थी. दुसरी गोष्ट रचना कशी मग? कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब. काळ कुठचा? नेसायला आवडते, नेहमीसाठी गोष्ट, साधा वर्तमान काळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स, वर्तमान काळ म्हणजे थोडक्यात. कर्ता काय? मला, मी, आय.
I क्रियापद मुख्य कुठचं? आवडते. आवडते मुख्य क्रियापद. आवडणं व्ही वन वापरायचं, लाईक. I like मुख्य क्रियापद घेतलं वर्तमान काळ आहे म्हणून I like. काय आवडतं? साडी नेसायला. आता साडीला आपण इंग्लिशमध्ये सारी र म्हणतो, सारी. आणि नेसणं याला काय शब्द आहे सुचतोय? Wear. I like to wear sari. वाक्य तयार झालंय, I like to wear sari. आता प्रश्न तुम्हाला पडेल, हा टू कशाला मध्ये घातला आहे? बरोबर आहे प्रश्न. आय झाला कर्ता, लाईक झालं क्रियापद, टू वेअर, वेअर म्हणजे नेसणे, क्रियापदच आहे ते पण. दोन क्रियापदं व्ही वनवाली एकत्र लिहू नाही शकत आपण, नियम नाही इंग्लिशमध्ये. I like wear, like wear असं नाही म्हणू शकत, तिथे मध्ये टू लावावंच लागतं. टू वेअर. कधीही जेव्हा तुम्ही ग्रामर बुक जर कधी बघितलं, मुख्य क्रियापदं जर बघितलीत व्ही वन मेन वर्ब, तर लिहिताना पाठीमागे टू लावलेला असतो. To read, to write, to wear, to like, to smile, to cry, to laugh, etcetera etcetera. त्याप्रमाणे क्रियापदाच्या मागे टू लावला आपण. का लावला? लाईक एक क्रियापद, वेअर दुसरं क्रियापद, दोन्ही व्ही वन मध्ये डायरेक्टली लिहू नाही शकत, मध्ये टू लावावा लागतो नियमानुसार. तो लक्षात ठेवायचा नियम, त्याला एक्सप्लेनेशन काही नाही, तो नियम आहे, तो तसाच लक्षातच ठेवायचा. So I like to wear sari, मला साडी नेसायला आवडते. वेअर उच्चार वेअर, वे अ र, वेअर म्हणजे नेसणे, वेअर सारी, साडी नेसणे. याचा उच्चार सा री, सा डी मराठीतला नाही, sari. Okay, I like to wear sari, मला साडी नेसायला आवडते. आज कंप्लीट झालं आहे. नुसतं इंग्लिश मराठी मी वाचून दाखवते आणि आज मी थांबते. राहुल आणि रोहन भाऊ आहेत. Rahul and Rohan are brothers. माझं कुटुंब खूप पाठिंबा देणारं आहे. My family is very supportive. त्यांना भूक लागली आहे. They are hungry. ती पुस्तकं वाचत नाही. She does not read books. मला साडी नेसायला आवडते. I like to wear sari. Thank you very much for watching this video today. Bye bye.